कुडाळ सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता धीरजकुमार पिसाळ यांनी कुडाळ तालुक्यातील रस्ता कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला असून त्यांची सखोल चौकशी करून तात्काळ त्यांना सेवेतून निलंबित करावं यासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या दालनात 17 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता बैठक आयोजित केली आहे. पिसाळ यांच्या गैरकारभाराचा पाढा त्यावेळी वाचला जाणार असल्याची माहिती कुडाळमधील सामाजिक कार्यकर्ते अतुल बंगे यांनी दिली आहे.
कुडाळ सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता धीरजकुमार पिसाळ यांनी कुडाळ तालुक्यातील रस्त्यामध्ये केलेला भ्रष्टाचार या संदर्भातील चौकशी व्हावी अशा प्रकारची मागणी वारंवार करूनही त्या ठिकाणी काहीच कारवाई झाली नसल्याने 17 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या दालनामध्ये बैठक आयोजित केलेली आहे आणि या बैठकीमध्ये निवेदन सादर करण्यात येणार आहे आणि त्या निवेदनामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचे कुडाळचे जे धीरजकुमार पिसाळ आहेत यांची सखोल चौकशी करण्यात यावी अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. तत्पूर्वी या दोन्ही रस्त्यांचा जो प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे त्या भ्रष्टाचाराचा आवाज उठूनही संबंधित खात्याकडनं अद्यापर्यंत कोणती कारवाई झालेली नाही ही सुद्धा बाब निदर्शनास मंत्री महोदयांच्या आणणार आहोत.